जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. आता सध्या येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामध्ये तासगाव तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा पूर्ण ताकदीनिशी सगळ्या भागामध्ये उमेदवार देणार आहे. तसेच तासगाव नगरपालिकेची इलेक्शन सुद्धा पूर्ण ताकदीने लढणार आहोत. या तासगाव तालुक्यातील दोन्ही नेत्यांच्या सेटलमेंटच्या राजकारणाच्या विरोधात तसेच तासगाव तालुक्यामध्ये सगळे चालू असलेले भ्रष्टाचार, तासगाव तालुक्यामध्ये चालू असलेले दोन नंबरचे धंदे, तासगाव तालुक्यामध्ये व्यवसाय म्हणून राजकारणात उतरवणारे हे दोन्ही नेते आणि या नेत्यांचे कार्यकर्ते यांना सगळ्यांना खो देण्यासाठी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सज्ज झालेला आहे. तरी सर्व तासगाव तालुक्यातील बंधू भगिनींना विनंती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्वच उमेदवारांना मोठ्या संख्येने विजयी करावे. तासगाव नगर परिषदेला येऊ घातलेल्या नगरपालिकेच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार येत्या काही दिवसातच आम्ही जाहीर करत आहोत आणि हा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तासगाव नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये मोठ्या ताकदीने आम्ही उतरवणार आहोत. तासगाव नगरपालिकेमध्ये होत असलेला झाला झालेला दोन्ही बाजूनं दोन्ही पार्ट्यांच्या सत्ता असताना होत असणारा भ्रष्टाचार, प्रचंड मोठा भ्रष्टाचार या नेत्यांना या राजकारणात, या नगरपालिकेच्या राजकारणात व्यवसाय म्हणून उतरवायचं, प्रचंड प्रमाणात प्रश पैशाचा बाजार मांडायचा आणि भ्रष्टाचारातून परत ते पैसे मिळवायचे, असा उद्योग करणाऱ्या दोन्ही नेत्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार तासगाव नगरपालिकेला आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मोठ्या ताकदीने उतरणार आहेत. तरी तालुक्यातील, तासगाव शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला तुम्ही मतदान का करायचं, याचं उत्तर आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं कोरोना काळात महाराष्ट्राच्या जनतेला जपलं, महाराष्ट्राच्या जनतेला वाचवलं. कोरोना काळामध्ये देशातील एक नंबरचा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय उद्धव साहेबांचे गौरव करण्यात आला. उद्धव साहेबांचं प्रामाणिक, सोज्वळ, सरळ मार्गी नेतृत्व, उद्धव साहेबांच्या शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफी, उद्धव साहेबांनी गोरगरिबांना केलेली मदत, या सर्व कारणामुळे सर्व मतदार बंधू भगिनींनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला इथं मतदान करायचं आहे आणि या दोन्ही नेत्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात शिवसेनेला इथं बळ द्यायचं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार नगर परिषद निवडून जातील, जिल्हा परिषद पंचायत समितीला निवडून जातील. हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अत्यंत स्वच्छ पद्धतीने बिना भ्रष्टाचारी अतिशय चांगलं काम करतील, जनतेची सेवा करतील. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला एक मंत्रच दिलेला आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आत्ताच्या चालू असलेल्या महाराष्ट्रातील सगळ्या राजकीय घडामोडी पाहता की पूर्ण पूर्ण राजकारण घाणेरडं केलेलं आहे. भाजपमध्ये येणाऱ्या सगळ्या नेत्यांना मोठे मोठे मंत्रिपद दिले जातात. अशा प्रकारे या सत्तेतील लोकांना, या भ्रष्टाचारी लोकांना हद्दपार केलं पाहिजे आणि तासगाव नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांना विजयी केलं पाहिजे. या तासगावच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कित्येक भ्रष्टाचार झालेले आहेत. अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, पंच्याऐंशी कोटी रुपये खर्च झालेले आहेत, साधारणतः अंदाजे पंच्याऐंशी कोटी रुपये खर्च झालेले आहेत. ते पंच्याऐंशी कोटी रुपये खर्च करून सुद्धा तो प्रोजेक्ट सक्सेस झालेला नाही आहे. Kasturba Gandhi multi speciality hospital एवढी मोठी इमारत बांधून सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये कित्येक वेळा आंदोलन केले तरी या दोन्ही नेत्यांना काही त्याचं देणं घेणं नाही आहे. त्या हॉस्पिटलमध्ये कित्येक गोरगरिबांना त्याचा फायदा होऊ शकतो. सिद्धेश्वर मार्केटची बिल्डिंग तशीच पडलेली आहे, तो प्रोजेक्ट फेल गेलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज संकुल येथे मधील तो प्रोजेक्ट फेल गेलेला आहे. त्याच्या बॅकसाईडला असलेला भाजी मंडळाचा प्रोजेक्ट फेल गेलेला आहे. सांगली नाक्यातील नगर वाचनालयाचा चालू केलेलं मध्ये आठ दिवस नगरपालिकेनं परत काय झालं काय माहित नाही, तिथल्या कमिटीचा सगळा घोळ, एकमेकांची भांडणं, यामुळे तो नगर वाचनालय बंद पडलेला आहे. तहसीलदार कार्यालय समोरील मैदान, त्या मैदानामध्ये तर एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे बनवत असताना, त्याची सुद्धा चौकशी लावली जाणार आहे. खाऊ गल्ली, दत्त मंदिरासमोरील खाऊ गल्ली, तो तर दोन कोटीचा प्रोजेक्ट आहे. त्या दोन कोटीमध्ये किती रुपये खर्च झाले, पन्नास लाख रुपये सुद्धा खर्च झाले नसावेत, पण दीड कोटी वरचे गेले कुठे? एवढा अंधाधुंद अंधाधुंद कारभार चाललेला आहे. या नेत्यांना, या नगरसेवकांना, या तासगावातील दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांना, दोन्ही नेत्यांना विचारणारच कोणी नाहीये. त्यामुळं आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पक्ष या तासगावच्या राजकारणात मोठ्या ताकदीने उतरणार आहे आणि स्वच्छ कारभार करून तासगावच्या जनतेला न्याय, विकास आणि स्वच्छ कारभार करून प्रत्येक न्यायालयीन, प्रत्येक शासकीय ऑफिसमध्ये भ्रष्टाचार शून्य करून हा तास या हा पक्ष तासगावच्या राजकारणात अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, एवढी ग्वाही देतो. तरी सर्व मतदार बंधूंना विनंती करतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.